मी सुंदरशहा मुसली मडावी. तर आजपासून पंचावन्न वर्षापूर्वी मी ह्या शाळेचा माजी विद्यार्थी होतो. पहिलीपासून तर तिसरीपर्यंत मी शिकलो. ह्या ठिकाणी प्रजासत्ताक दिना दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ईतलचेरू येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आलो आणि ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जे कार्यक्रम बघून मला खूप आनंद झाला. त्या विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार केले, कवायत केले, पथसंचलन केले, खूप आनंद झाला. आणि ह्या शिक्षणामुळे ह्या प्रगतीपथावर जात आहे असं मला थोडंसं वाटलं. प्रजासत्ताक दिनाच्या वेळी तंबाखूमुक्त म्हणजे शपथ घेतली, तंबाखू खाणार नाही, दारू पिणार नाही आणि तं तंबाखू, दारू, गुटखा असे जे व्यसनं आहेत ते सोडण्याचे संकल्प त्यांनी केला. मला तो खूप खूप आनंद वाटला. असंच ह्यापुढे सुद्धा ह्या ठिकाणी सुरू राहील असं मला वाटतं. त्यांना माहीत आहे भगवानजी मडावी आहेत, ते बघितले, ते दारू नव्हते त्यावेळी. निकुरे सर म्हणून होते त्यावेळी आम्हाला, मी आजही विसरत नाही.